तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की ऐश्वर्याने लताकूंना जिवंत बघितलंय. आता पुढे ती ऐश्वर्याला काय करते हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजच्या भागाची सुरुवात होते जानकी आणि ऋषिकेशपासून, जिथे दोघे गणपती बाप्पांसमोर बसून प्रार्थना करत असतात आणि तेवढ्यात गणपती बाप्पांच्या डोक्यावरचं एक फूल खाली पडतं आणि त्याला एक चांगला संकेत म्हणून जानकी फार खुश होते. ती ऋषिकेशला म्हणते की गणपती बाप्पाने आपल्याला संकेत दिलाय, कौल दिलाय की माझी आई अजूनही जिवंत आहे. मग दोघी भयंकर खुश होतात. रात्री जानकी झोपली असताना तिला असं स्वप्न पडतं, असा भास होतो की तिची आई तिच्याजवळ आली आहे आणि तिला प्रेमाने जवळ घेतलंय. जानकी पण एकदम इमोशनल होत आईला म्हणते की मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाही आणि तेवढ्या तिची आई गायब होत आहे. मग ती झोपेतून मोठ्याने किंचाळते आणि तिच्या आवाजाने उठून ऋषिकेश तिला धीर देत सांगतो की तू फक्त एक भयंकर स्वप्न बघितलं, तुझी आई कुठेतरी जिवंत आहे, आपण नक्की तिचा शोध लावू. मग दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी सौमित्र अवंतिका यांना सांगत असते की मला हमखास खात्री आहे की माझी आई कुठेतरी जिवंत आहे. पण तेवढ्या तिचं लक्ष जातं एका काचेकडं, जिथे तिला दिसतं की ऐश्वर्या रूमच्या बाहेर उभी राहून सगळ्या गोष्टी ऐकते. मग ती लगेच उठते, ऐश्वर्याचा हात धरते आणि आतमध्ये आणते आणि तिला म्हणते, चोरून ऐकण्यापेक्षा माझ्याकडनं डायरेक्ट ऐक की माझी आई अजूनही जिवंत आहे असं मला वाटतं, कारण तिला चांगलं पोहता येत होतं. आणि मग हे एवढं सगळं बोलल्यानंतर जानकी स्वतः ऐश्वर्याचा हात धरत तिला रूमच्या बाहेर काढते. मग रूमच्या बाहेर काढल्यानंतर मात्र ऐश्वर्या जानकीवर भयंकर चिडली असते. मात्र तिच्या डोक्यात एक कल्पना येते, ती तिला वाटतं की खरंच जानकी म्हटल्याप्रमाणे तिची आई जिवंत असेल तर माझं काहीही खरं नाही. पुढच्या क्षणी लगेच तिच्या गुंडांना बोलवते आणि त्यांना सांगते की कोणीही दुसरं शोधायच्या अगोदर तुम्ही जा, त्या लता काकूला शोधा आणि तिचा तिथेच खात्मा करून टाका. आपल्याला पुढे दिसतं की इन्स्पेक्टर साहेबसुद्धा ऋषिकेशला हेच म्हणत असतात की लता मॅडम जर जिवंत असतील तर कोणी दुसरं शोधायच्या अगोदरच आपला त्यांचा शोध घ्यावा लागेल, नाहीतर त्यांचा जीव धोक्यात येईल. आणि तिकडे मात्र मित्रांनो लता काकू एका माणसाच्या घरात असतात, तिथे त्या शुद्धीवर येतात. तो माणूस असतो एक मच्छीमार, ज्याने त्यांचा जीव वाचवला असतो. मग त्या सांगतात की माझी मुलगी जानकी मुळशीला राहते आणि मला मुळशीला जायचं आहे. मग ठरल्याप्रमाणे सकाळी तो तो माणूस तिला डब्बा वगैरे देतो आणि एका भावाप्रमाणे बहिणीची पाठवणी करतो. मग लता काकू स्वतः जानकीच्या घरी येतात. घरी आल्यानंतर त्यांना दिसते समोर गाडीमध्ये ऐश्वर्या. तिला बघून ती प्रचंड घाबरते आणि मात्र ल ऐश्वर्याला मात्र ऐश्वर्या लता काकूला बघून एकदम आश्चर्यचकित होते आणि ही बाई अजूनही जिवंत आहे म्हटल्यानंतर ती गाडीच्या बाहेर येण्यापूर्वीच लता काकू तिथून पळून जातात आणि ऐश्वर्या त्यांचा पाठलाग करणार तेवढ्यातच आई तिला आवाज देतात आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच आता बघायचं आहे की लता काकू आणि जानकी यांची भेट होते की नाही, पण ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला या मालिकेत पुढे काय होईल काय नाही असं वाटतं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.